महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद क्यू सी आय यांच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम अंतर्गत जिल्हा परिषद ठाणे यांनी संपूर्ण राज्यातून प्रथम क्रमांक मिळवत एक गौरवशाली यश संपादन केले आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आज दिनांक सात मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र वितरण सोहळ्यात मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांना मंत्रिमंडळ सभागृह, मंत्रालय, मुंबई येथे प्रशस्तीपत्र प्रदान करून गौरवण्यात आले. या मोहिमेअंतर्गत कार्यालयीन कार्यपद्धती, कार्यक्षमता, पारदर्शक पारदर्शकता, नागरिकांशी संवाद, वेळेत सेवा देणे अशा विविध घटकांवर मूल्यांकन करण्यात आले. ब्याण्णव गुणांसह ठाणे जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, अप्पर मुख्य सचिव एकनाथ डवले, प्रभारी मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या आदीसह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचे प्रभावी नेतृत्व आणि जिल्हा परिषदेची सातत्यपूर्ण मेहनतीने यश संपादन केले, असे त्यांनी आपल्या प्रक् प्रतिक्रियेत सांगितले. या यशाचे श्रेय जिल्हा परिषद ठाणेच्या प्रत्येक अधिकाऱ्याचे व कर्मचाऱ्यांचे आहे. शंभर दिवस कृती कार्यक्रमात आम्ही प्रशासन गतिमान, पारदर्शक व लोकाभिमुख बनवण्यासाठी एकजुटीने प्रयत्न केले. हे यश प्रेरणादायी असून आगामी काळात आम्ही गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितले. News reporter Deepak Chande, Mashal news network.